संध्याकाळचं तोडता येत नाही बघा कसलं नशीब आहे. दिसतायत ना? संध्याकाळचं तोडता येत नाही. मस्तपैकी आंब्याची वगैरे झाडं आहेत. किती भारी आहे बघा परिसर. संध्याकाळचं तोडायचं नसतं, हात लावायचं नसतं. मस्तपैकी बघा इकडं फुलं फुलं पण आहेत. चिकूची वगैरे झाड आहे. ग्रीन कलर, सगळं ग्रीन ग्रीन आहे ना. संध्याकाळचं तुम्ही सांगता लागले चिकू छोटे छोटे. कशाला बाबा लोकांचे चोरायचे. मस्तपैकी केळीची झाडं वगैरे आहेत. निसर्गात आपण बघायला मिळते हे महत्वाचं. फुलं, केळीची झाडं मस्तपैकी उसाच्या कडाला सुंदर वातावरण. केळीची झाडं बघा. नंतर हे कशाचं झाड आहे बरं? I think ते ना बहुतेक मेहंदी हाताला पण मेहंदी लावतो ना त्याचं आहे. मस्तपैकी चिकूच्या झाडाजवळ कशाचं आहे हो हे? कढीपत्त्याचं आहे ना? कढीपत्त्याचं. त्याच्यानंतर हे कशाचं आहे? हा कढीपत्ता आहे बघा. केळीला केळी लागले बघा. मस्तपैकी ते डोंगर बघा कसलं. चला. मस्तपैकी ग्रीन कलरची बाग वगैरे, खूप छान वातावरण आहे. ए दिदू, ठीक आहे.
ए घेऊ का मी?
स्कूल बघायला.
ले मग खाली ये पटापटा.
मला फुलं आले. चाफ्याचं झाड आहे. किती सुंदर आहे. संध्याकाळच्या वातावरणात असं रस्त्याच्या कडेला खूप छान असं. ते झाड कशाचं आहे? चला पुढे पुढे बघू जाऊया.
कशाची फुलं आहेत हो? पांढरी ते नाही आहे. ती ह्याची फुलं आहेत बघा, गौरीची फुलं आहेत, गौरीची. छान आहे, सुंदर अशी. ते बघा, गौरी गणपतीला लागतात ती फुलं आहेत बघा, गौरीची फुलं आहेत ती. आणि ही पांढरी कशीच तर ते कसलं तर हे म्हणतात हो त्याला, तशी फुलं आहेत बघा, पांढरी गुलाबी अशी मस्त आहे. तर एकंदरीत असं तुम्हाला सांगायचं, आपण इथं ब्लॉग नारळाच्या झाडांनी थांबवूया. नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये राहिलेलं बघूया. बाय. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.